नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रवींद्र विरुटकर माझी शेती माझा बिझनेस या यूट्यूब चॅनलवरून आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहोत. मित्रांनो, जर आपण कापूस उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की फायद्याचा असणार आहे, कारण आज आपण पोळाविषाच्या पोळ्याच्या अमावस्ये अगोदर आणि पोळ्याच्या नंतर आपण काय फवारणी करणार आहोत याविषयी संपूर्ण माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर जेही शेतकरी हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असेल त्यांनी आपल्या पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊया पोळ्याच्या अमाव तर मित्रांनो, पोळ्याच्या अमावस्येच्या काळोख्या रात्री गुलाबी बोंडअळीचे पतंग हे सर्वात जास्त प्रमाणामध्ये कपाशीच्या झाडावरती आपले अंडे घालत असतात. अशा काळोख्या रात्री जर आपण आपल्या शेतामध्ये लाईट ट्रॅप, हा मित्रांनो लाईट ट्रॅप जर लावू शकलात तर त्याचा पन्नास टक्के रिझल्ट आपल्याला तुरंतमध्ये मिळणार आहे आणि हे एकही रुपया खर्च न करता आपल्याला करता येईल. त्यासाठी आपण आपल्या एका पंधरा लिटरच्या तेलाच्या पिप्याला कापून त्याला पेंट करून एक हॅलोजन त्यामध्ये आपल्या शेतामध्ये दोन तीन दिवस कंटिन्यू लाईट लावायचा आहे. लाईट लावल्यामुळे मित्रांनो पतंग, गुलाबी बोंडअळीचे पतंग त्या लाईटाकडे आकर्षिले जातात आणि परिणामी तो तेलाचा डबा हा लाईटामुळे गरम झालेला असतो आणि अशा परिस्थितीमध्ये ते पतंग जळून खाक होतात. हे आपल्याला कमीत कमी तीन चार दिवस, चार पाच दिवस तरी लावायचे आहे, ज्यामुळे आपला फवारणीवरील खर्च हा इथेच पन्नास टक्के कमी होतोय. नंतर मित्रांनो आपल्याला फवारणी व्यवस्थापन करायचे आहे. त्यासाठी आपण आपल्या कपाशीचे पानं जे खालच्या बाजूचे आहे ते एकदा चेक करायचं आहे की अगोदरच आपल्या पिकावरती अळी आली आहे की पानावरती कुठल्या अळींनी अंडे दिलेले आहे. तुम्ही बघू शकता खालचे पानं कापून टाकले तर खूप छान रिझल्ट येतो मित्रांनो. हे बघा अशा प्रकारे, आणि हवा पण खेळती राहते. आपण या अगोदर एक गडफांदी फडफांदीचा व्हिडिओ टाकला होता, तो एकदा बघून घ्या, याचा खूप छान असा रिझल्ट येतो मित्रांनो. आणि जर तुम्ही खत दिलेलं नसेल तर खत किती प्रमाणात द्यायचं हे तुम्ही या कांड्यावरून ठरवू शकता. जर दोन कांड्यामधील अंतर दोन बोटं जर असेल तर तुमचं खत व्यवस्थित आहे आणि जर जास्त असेल, तीन बोटावर असेल तर तुम्हाला कपाशीला खत देण्याची गरज आहे असं तुम्ही समजू शकता. नंतर आपण फवारणी व्यवस्थापनामध्ये मित्रांनो पोळ्याच्या अगोदर जर आपल्याला फवारणी करायचं आहे तर प्रोपेनोफास प्लस सायपरमेथिन जसं की सरेंडर किंवा प्रोपेक्स सुपर ज्या चाळीस एम एल प्रति पंप तुम्हाला वापरायचा आहे.
त्यामध्ये मित्रांनो, पुन्हा आणखी एक औषध घ्यायचं आहे आपल्याला, I M C activator. हा मित्रांनो, I M C activator हे sticker spreader with silicon based technology तयार केलेले स्प्रेडर आहे. ते एक नॉन ऑयनिक स्प्रेडर आणि ॲक्टिवेटर आहे. हेच पिकांच्या फवारणीतील सर्व रसायनं आणि कीटकनाशकं यांना इतर सर्व कृषी रसायनासोबत अत्यंत जलद गतीने प्रभावीपणे पिकांच्या सर्व भागावरती त्वरित पसरविते. शिवाय याची कृषी रसायनासोबत कुठलीही प्रक्रिया होत नाही, पण त्याची परिणामकारकता वाढवते आणि हे आपलं औषधं झाडांच्या मुळापर्यंत, फांद्यापर्यंत, पानापर्यंत पोहोचवते. परिणामी आपल्या औषधावरचा खर्चसुद्धा कमी करता येतो. जर आपल्याला वाटत असेल की आपल्या कपाशीवरती कुठल्याही प्रकारच्या पतंगाचा, अळीचा आणि थ्रिप्सचा अटॅक येऊ नये असं जर वाटत असेल तर आपण बेस्टपैकी बेस्ट हे मित्रांनो निमार्क, हा निमार्क जर फवारणी केलं तर पूर्ण झाड कडू होते. परिणामी आपल्या पिकावर कुठल्याही प्रकारच्या रस शोषक अळी किंवा किडीचा प्रादुर्भाव होत नाही. परिणामी आपला उत्पादकतासुद्धा वाढते. जर मित्रांनो पोळ्याच्या नंतर जर फवारणी करायची झाली तर या फवारणीमध्ये सर्व रस शोषित किडींच्या नायनाट करण्यासाठी घरडा कंपनीने बनवलेले एक जबरदस्त असं अळीनाशक मित्रांनो पोलीस, ज्यामध्ये फिप्रोनिल प्लस इमिडाक्लोप्रिड दहा ग्राम हे फवारणीमध्ये फवारायचं आहे. यामुळे कुठल्याही प्रकारचे रसशोषित किडी जसं थ्रिप्स, मावा, तुडतुडे या प्रकारच्या सर्व रसशोषित किडींपासून आपल्या पिकांचं रक्षण होते. मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांच्या कपाशीची वाढ झालेली नाही आणि ब्रँचेस निघलेले नाही असं ज्या शेतकऱ्यांना वाटत असेल त्यांनी I M C agro growth booster हे शंभर एम एल प्रतिपंप, ज्यामध्ये ह्युमिक ॲड केलेलं आहे, पांढऱ्या मुळ्यांची संख्या वाढवणे, झाड डेरेदार बनवणे, फांद्यांची संख्या वाढवणे हे काम हे I M C agro growth booster करत असते. तर हे शंभर एम एल प्रतिपंप घ्यायचं आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे I M C activator हे स्टिकर स्प्रेडर विथ सिलिकॉन असल्यामुळे हे औषधाला चिटकवतं, पानभर पसरवतं आणि औषधांची गुणवत्तासुद्धा वाढवते. त्याचप्रमाणे अळीनाशकामध्ये मस्केट, ज्यामध्ये इमामेक्टिन प्लस जैविक घटक असणारे सर्व अळींचा नायनाट करणारे इमामेक्टिन किंवा कराटे यासारखं एक अळीनाशक मित्रांनो घ्यायचं आहे.
तर मित्रांनो, हा होता पोळ्याच्या अमावशे अगोदर फवारणीविषयीचा व्हिडिओ आणि नंतरचा. तर व्हिडिओ कसा वाटला एकदा कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला बघायला मिळेल. तर सो thank you. Jai Hind, Jai Bharat.